चर सबके प्राणपती, स्वामी सबके प्राणपती. हे किस विधि मिलो दयामय, किस विधि.
नमस्कार, नामदार लायकमध्ये आपलं स्वागत आहे. नामदार लायकच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. हिंदुत्वाची शान, जय श्री राम, जय श्री राम असे नारे देऊन शिवसेना मध्यवर्ती शाखा मोहने कल्याणच्या वतीने भव्य महाआरती सोहळा जल्लोषात मोहने गेटजवळ करण्यात आले. प्रमुख पाहुणे शिवसेना आमदार माननीय श्री विश्वनाथ भोईर, माननीय श्री जिल्हा प्रमुख अरविंद मोरे, माननीय श्री शहर प्रमुख रवी पाटील, विधानसभा संघटक मयूर पाटील, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, विभाग प्रमुख राम तरे यांच्या शुभ हस्ते भव्य महाआरती सोहळा करण्यात आला. त्याप्रसंगी साखर व डाल आदी वस्तूंचे वाटप करण्यात आले. उपस्थित मान्यवर शिवसेना विधानसभा सहसंघटक विजयभाऊ परियार, माथाडीचे उपाध्यक्ष अमित तरे, शाखा प्रमुख रोहन कोट, शाखा प्रमुख प्रभात स्वामी, राजेश साबळे, तुषार भालेराव, दत्तात्रय लोखंडे, युवासेना सुजित रोकडे, दिनेश निकम, राकेश पाटील, रोशन चौधरी, निलेश चव्हाण, चेतन कांबरे आदी महिला पदाधिकारी, शिवसैनिक कार्यकर्ते व इतर मान्यवर उपस्थित होते.
वाडू भावाची ओ वाडू तुझ कर्पूर. जय देव व्याघ्रामण फडीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, शतकोटी राम दास अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा, आरती ओ वाडू भावाची ओ वाडू तुझ. जय देव जय देव दुर्गे दुर्गडवारी, तुझ संसारी, अनाथ ते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडिलो आता संकट निवारी. जय देवी जय देव.